श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. कबंधाला हंसयुक्त विमान न्यायला आलं. अत्यंत उत्साहानं विमानात बसून सीतेच्या शोधासाठी वानरवीर सुग्रीवाशी मैत्री करायला सांगतो. सुग्रीव नुसती झाडांची पानं खाणारा वनचर नसून किष्किंधेचा राजा आहे. त्याच्याजवळ राजनीती संपन्न, चारी पुरुषार्थी, अतिशय सज्ञान, बलवान, बलिष्ठ असे चार प्रधान आहेत. समान शिलामध्ये मैत्री होऊन एकमेकांना सहाय्यकारी होतात. तुमची दोघांची समान स्थिती आहे. सुग्रीवाची भार्या त्याचा बंधू वालीने पळवली असून त्याचे राज्य काढून ऋष्यमुख स्थानामध्ये त्याला पाठवले आहे. तेव्हा सुग्रीवाचे स्थान कुठं आहे, कोणत्या मार्गानं जावं म्हणून विचारतात. तेव्हा याच मार्गानं पुढं गेल्यावर पंपा सरोवर लागेल. ते म्हणजे तापसांची विश्रांती असून अत्यंत रमणीय आहे. ते या वानरांचेही स्थान असून अत्यंत आनंदाने तिथं क्रीडा करत असतात. तुझी सुग्रीवाशी भेट झाल्यावर तुम्हा दोघांचेही दुःख संपेल. सीता शोधण्यासाठी कोटी कोटी वानर सैन्य तुझ्या मदतीला पाठवून सीतेला शोधून आणतील. स्त्रीसाठी वाली सुग्रीवामध्ये महाद्वंद्व होऊन तुझ्या हातून वालीला मरण येईल. तेच सुग्रीवाच्या मैत्रीला कारण होऊन सीतेचा शोध लागून तुझी कीर्ती होईल. हे माझे सत्यवचन आहे. असं म्हणून रामाला वंदन करून अत्यंत आल्हादाने विमानामध्ये बसला. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातील कबंधोद्धारण नाम बावीसावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय तेविसावा. कबंधाचा उद्धार करून राम लक्ष्मण धनुष्य सज्ज करून पंपा सरोवराच्या पश्चिम शिरा तीरावर येऊन विश्रांतीसाठी थांबले. तिथं अतिशय मनोरम असा शबरीचा आश्रम पाहून तिच्या आश्रमाला भेट दिली. स्वतःहून श्रीराम लक्ष्मण आले म्हणून शबरीला आनंद होऊन दोघांना भक्तिभावानं वंदन केलं. मातंग ऋषींची सतत सेवा केल्यानं शबरीची मती शुद्ध होऊन सर्वांभूती भगवद्भाव आणि श्रीरामांच्या प्रती एकनिष्ठ भक्ती निर्माण झाली होती. मातंग ऋषींच्या निर्मळ शिष्यांनी दुष्काळामध्ये सुद्धा फळमुळं आणून गुरूंना अर्पण केली. त्यांच्या श्रमबिंदूमुळं सरोवर अतिपावन होऊन तेथील क तेथील पाणी कधीही आटत नाही. श्रद्धेनं तेथील जल जल प्राशन केले तर त्रिविध तापांचा नाश होऊन संसारिक सुखरूप स्वानंदी होतो. श्रमबिंदू जमिनीवर पडताच त्याची नाना जातीची नित्य टवटवीत राहणारी सुंदर वासांची सुमनं तयार झाली.
त्या सुमनांचा वास घेताच मनाचा सत्व, रज, तम या तीन गुणांचा त्रास कमी होऊन जीवाला अति उल्हास होईल. अशा पुष्पांनी सुशोभित वनश्री पाहून श्रीराम अतिशय संतोषले आणि तिच्या समाधानार्थ तिचा वृत्तांत विचारू लागले. श्रीराम शबरीला, मी सांगतो ते नीट सावधानतेनं ऐक. मीच एक ज्ञानी आणि बाकीचे जग अज्ञानी हे तापसाला महाविघ्न आहे. ज्याने ज्ञानाभिमान जिंकला त्याचे तप काढून त्याचे तप वाढून त्या तपाची थोरी अशी आहे की त्याचे भगवंतही आज्ञाधारी होतात, त्याला सर्वजण वंदन करतात. जो अभेद रूपाने वावरतो त्याने आपले रागही जिंकलेला आहे. द्वैत भावनेमध्ये अत्यंत मोह मोहममता आहे. मनामध्ये दुःख संताप असेल तर सर्व तप मिथ्या होते. सद्गुरूंची सेवा जरी केली तरी संसार मृगजळाप्रमाणे होतो आणि जे गुरुला मनुष्य मानतात त्यांची गुरुभक्ती मिथ्या होते. आणि आत्मप्रति प्रतीतीविण जे तोंडाने उपदेश करतात त्यांचा उपदेश म्हणजे केवळ भ्रांतीच होय. ज्यांना आत्मप्रचिती आहे, सफळ गुरुभक्ती आहे, ज्यांना आपल्या ज्ञानाचा ताठा अजिबात नाही आणि सर्वांशी विनयानं वागून कोणाकडूनही कसल्याही अपेक्षा नाहीत, मी करता नाही असा ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांच्या सकळ वासनांची शांती होऊन सुख स्थिती आनंदामध्ये राहतात. त्यांच्या तपाचे सार्थक होऊन ते हा देह मिथ्या समजतात, तेच खरे परमार्थी होत. असे श्रीरामांनी शबरीला सांगताच तिला पूर्णावस्था प्राप्त होऊन ती तत्ववृत्तांत सांगू लागली. श्रीरामा, तुझे दर्शन होताच माझे तप, ज्ञान, ध्येय, ध्यान, अनुष्ठान, माझी वृत्ती, स्थिती, भक्ती सर्व काही सफल झालं. तुझे चरण पाहून माझे जन्ममरण नाही झालं. तू चित्रकूटाहून येताना वाटेमध्ये शरभंग ऋषींचा उद्धार केलास. ते विमानातून जाताना त्यांना प्रार्थून विचारले असतात त्यांनी तुझ्या आश्रमामध्ये रघुपती येतील असे सांगितले. तेव्हापासून अहोरात्र तुझे चरण चित्तामध्ये धरून आहे. माझा भावार्थ जाणून कृपेने कृपावंत होऊन आला आहेस तर इथं राहून माझ्या पूजेचा अंगीकार कर. मी अतिशय पवित्र अशी सामग्री गोळा केली आहे, तिचा सौमित्रासह स्वीकार करावा. श्रीरामांनी विधियुक्त पूजेचा स्वीकार करून वनभोजन केले. कबंधाने तुझे सामर्थ्य वर्णन केले म्हणून आचरण पाहायला आलो तर त्याहीपेक्षा अधिक आम्हाला पाहायला मिळाले. हे ऐकून शबरीचं मन आनंदलं आणि ती सद्गत आणि ती सद्गुरूंचे हे सामर्थ्य आहे, त्यांचे वचन मी पाळले, मी मला आपले चरण पाहायला मिळाले असं म्हणून चरणी माथा ठेवून एक मागणे आहे, हे दयावंता, ते तू मला दे. तुझं दर्शन घेण्यासाठीच या देहाची धारणा होती. आता तुझे चरण पाहिले, या देहाचे कार्य संपले. तो देह त्याग करण्याची आज्ञा दे. देह म्हणजे महानरक, महादुःख. या देहासंगाची निवृत्ती करण्याची हे श्रीरामा मला आज्ञा दे. शबरीचे वचन ऐकून रामा राम संतोषले आणि अति उल्हासाने देहलोभ सांडून परलोकी सुखाने गमन कर म्हणून आज्ञा दिली. आसन घालून निजतेजाने चेतवून देहाचे दहन केले आणि शबरी पापपुण्यातीत होऊन अक्षय स्थान पावली. श्रीरामदृष्टीने पुण्य परिपूर्ण होऊन देह दहनाने दैदिप्यमान होऊन स्वतःच्या गतीने गमन केले. तिच्या अक्षय सुखाला कल्पांतीही क्षय नाही अशी निजप्राप्ती झाली. स्वर्गामध्ये अक्षय संतुष्ट होऊन राहिली. तेथील सुरसिद्धांनी जय जयकार करून सुमनांचा वर्षाव केला. असं शबरीचं उदाहरण करून तिच्या आश्रमामध्ये विश्रांती घेत वनशोभा पाहू लागले. वनशोभा पाहत असताना त्यांना सतत सीता आठवू लागली. मृग, मयूर, कोकिळेला पाहून नित्य निष्काम श्रीमा श्रीरामांच्या वर कामाने आक्रमण केले आणि ज्यांच्या ज्यांच्या कुजन क्री क्रीडादीमुळे रामाला मनस्ताप झाला त्यांना शाप दिले गेले आणि लगेचच उशापही दिले. कोकिळेच्या मधुर कुजनानं मदनाचे मधुर बाण हृदयाला दारुण विंधू लागले. तेव्हा कोकिळेला तुला मौन पडेल म्हणून शाप दिला. उशापासाठी विनवणी करताच वसंत ऋतूमध्ये तुला मधुर पूजन करता येईल, एरवी मौन राहावे लागेल. याप्रमाणे मृग, गज, मयूर आणि कावळा यांच्या रतिक्रीडा पाहून श्रीरामांच्या चित्ताचा क्षोभ होऊन शापवाणी उमटली. लीलावधारी श्रीराम मिथ्या विरह, मिथ्या वियोग दाखवून सर्वांना सत्यत्वाने शापाची उपरती सांगितली. सीता ध्येय, श्रीराम ध्यान, श्रोत श्रोता ज्ञेय आणि श्रीराम ज्ञान, सीता चेतना, श्रीराम चैतन्य दोघेही अभिन्न एकत्व असून त्यांचं वर्णन करायला शास्त्रांना सुद्धा मौन पडले. इथून पुढे जातात तो श्रीरामांना सुशोभित फळाफुलांनी युक्त असा महापर्वत दिसतो. लक्ष्मणाला हा ऋष्यमुक्त पर्वत पहा आणि या ठिकाणी अनेक ऋषींनी मुख मख असे यज्ञ केले म्हणून त्यांना ऋष्यमुख असं म्हणतात. या ठिकाणी भयभीत होऊन राहिलेला प्रधान सुग्रीव आहे. वालीला ऋषींनी शाप दिलेला असल्याने त्याला ऋष्यमुख पर्वतावरती येण्याचे सामर्थ्य नव्हते.
म्हणून सुग्रीव वालीभयानं तिथे लपलेला होता. सुग्रीवाची भेट घेऊन त्याला सुख संतुष्ट करण्यासाठी श्रीराम तिकडे जायला निघतात. या ठिकाणी अतिशय गोड असे अरण्यकांड संपले. किष्किंधा कांडाचा तर याहूनही गोड असून श्रोत्यांनी आवडीने वाचून सुखी व्हावे. इथे भावार्थ रामायण अरण्यकांडातील शबरी उद्धरण नाम तेविसावा अध्याय संपूर्ण झाला आणि अरण्यकांडही संपूर्ण. किष्किंधाकांड सुरू होतंय. अध्याय पहिला. श्री गणाधिपतये नमः. अरण्यकांडाचे कथन झाले, ते श्रीरामांनीच पूर्ण करून घेतले. आता किष्किंधाकांडही तेच सांगत आहेत. श्रीनाथ म्हणतात, माझी रामायण लिहिण्याची योग्यता नाही, परंतु श्रीराम स्वतः माझ्याकडून आग्रहाने लिहून घेत आहेत. रामकथा लेखन न करता कुठे गेलो तर मार्गावरती श्रीराम रामायण स्वयंप्रकाशित करतात. मी खाता पिता चालता बोलता निद्रेमध्ये ध्यानामध्ये श्रीराम जागे करून उठ वेगानं लवकर रामायण लिही, झोपून काही लाभ होणार नाही. सांगायचा भावार्थ असा की ह्याचा करता समर्थ श्रीराम आहे. शबरीचे उद्धरण करून अत्यंत दुर्गम आणि दुर्धर अशा वनामध्ये श्रीराम लक्ष्मण हातात धनुष्यबाण घेऊन चालत आले. तेव्हा सुग्रीव म्हणाला, हे दोघे दारुणवीर दुर्धर दिसत आहेत, कारण या वनामध्ये आम्हा वानरांना पाहून मनुष्य भीतीने चळचळा कापतात. वालीनच या तापस वेशधारी दोघांना आपल्याला मारण्यासाठीच पाठवलं असणार, म्हणून पर्वताच्या गुहेमध्ये पळाला. त्याच्याबरोबर इतर वानर आणि चौघे प्रधान नळ नीळ जांबवंतही भयाने जागा मिळेल तिथं लपू लागले. तेव्हा चौथा प्रधान हनुमंतानं सुग्रीवाला तू का पळालास म्हणून विचारलं. अत्यंत निर्भयपणे दोन तापसी वल्कलधारी तिथं आले आहेत असं सांगितलं. ते पाहून माझं धैर्य गळालं. हे ऐकून हनुमंताला आश्चर्य वाटलं. सुग्रीवाच्या अनुज्ञेनं त्यांची माहिती मिळवण्याला निघतो आणि मी एवढा बलवान असताना तू का घाबरतोस? तेव्हा सुग्रीव म्हणाला, या दोघांनी अनेक राक्षसांना अत्यंत पराक्रमानं मारलं आहे असं ऐकू नये. तेव्हा तुझा स्वतःचा प्राण वाचवून मला सर्व वृत्तांत सांगायला ये. हनुमंत निघाला. ते श्रीरामचंद्रांना पाहून विचित्र घडले. अंजनीच्या पोटी जन्मलेल्या हनुमंताची शक्ती पाहून ब्रह्माला अतिचिंता वाटू लागली. तेव्हा त्यानं एक युक्ती केली. वानर म्हणून भ्रमण करत असताना ब्रह्मानं हनुमंताची शक्ती लोपवली आणि श्रीरामांची जेव्हा भेट होईल तेव्हा ती शक्ती पुन्हा प्राप्त करेल. आणि खरोखरच श्रीरामाला पाहताच हनुमंताला विलक्षण शक्ती आली आणि सुग्रीवाचा कार्यभाग साधण्यासाठी गेलेला हनुमान पुरुषार्थ पावला.
हनुमानाला आपला स्वामी पाला खाणारा वीर सुग्रीव की राम याने आपली माता अंजनीला हा प्रश्न विचारला तेव्हा ती म्हणाली, तुझं कडकडीत ब्रह्मचर्य जो जाणेल तो तुझा स्वामी. मातेचं वचन ऐकून हनुमंत हनुमंतांना उड्डाण करून राम लक्ष्मण एका झाडाखाली विश्रांती घेत होते. तिथं झाडावरती गुप्तपणानं दोघांना पाहत बसला. श्रीरामांचं वरती लक्ष गेल्यावर आश्चर्याने लक्ष्मणाला म्हणालं, वरती बसलेल्या वानराची जन्मजातच ब्रह्मचर्य कासोटी दिसते आहे. हे ऐकून हनुमान मनामध्ये हसला आणि हे तर दीन दुःखी मानव दिसत आहेत, यांना कसा स्वामी मानू? सेवक बलवान, स्वामी निर्बळ म्हणजे स्वामित्व व्यर्थ, खोटं आहे. असं म्हणून आपण त्याची किती बलवान आहोत ते परीक्षा तरी पाहू म्हणून हातामध्ये शालवृक्ष घेऊन रघुनाथा सन्मुख आला. श्रीरामांचं चरण पाहताच आपण अजरामर आहोत, आपल्याला जन्ममरण नाही हे पूर्वस्मरण आठवलं आणि श्रीरामांना पाहताच अत्यंत आनंद झाला. तुम्ही कोण, कुठले, इथं कशासाठी आलात हे सर्व सांगितले हे सर्व सांगितले नाहीत तर मी तुमचा प्राण घेईन असं वरवर अत्यंत कोपानं आणि अंतरी अत्यंत प्रेमानं विचारलं. रघुनाथांनी हे सगळं रघुनाथांनी जाणून आपला सर्व वृत्तांत सांगितला. हे कळल्यावर आता आपण या दोघांचा पुरुषार्थ पाहू, किती वीर किती धैर्य आहे ते पाहू असं म्हणून रघुनाथ लक्ष करून सर्व वानरांनी भयंकर हाक देऊन अत्यंत क्रोधानं शालवृक्ष त्यांच्या अंगावरती सोडला. तेव्हा लक्ष्मण सवेग उठला आणि मुष्टी सज्जून वानरे पाहताच त्यांच्याकडे धावला. तेव्हा श्रीराम झोपलेले न उठता लक्ष्मणालाही न उठू देता बाण सोडून शालवृक्ष शतचूर्ण केला. तेव्हा अत्यंत क्रोधानं हनुमंतानं पाच पर्वत हाती घेऊन एकाला पुच्छानं एकाला दोन्ही हातानं ताडण सुरू केलं. रघुनाथांनी शांतपणाने बाणांनी सर्वांचे चूर्ण केलं आणि बाणपिसारा सोडून बाणपिसारा हनुमंत आकाशामध्ये गरगर फिरू लागला. वावटळीमध्ये गवत भ्रमते तसा हनुमान भोऱ्यामध्ये फिरू लागला. काही बळ चालेना, शक्ती क्षीण झाली, हातपाय वळू लागले, पुच्छ पायामध्ये घातले. तेव्हा पिता वायू आला आणि म्हणाला, सावधानता धारण कर. तू संग्रामामध्ये रामावरती अनेक घात केलेस, तरी राम जागचे न उठता वृक्ष पर्वतांना छेदलं. हा त्रैलोक्याचा राजा रघुनाथ आहे. त्याला क्षोभ आला.
तर क्षणार्धामध्ये त्रैलोक्याचा नाश करेल. त्याचा पुरुषार्थ तू पाहू नकोस. त्याला तू अनन्य भावाने शरण जाऊन त्याच्या त्याचा प्राण त्याची प्राणपणानं सेवा कर. तो तुझा संपूर्ण स्वामी आहे. आपला पिता वायूचे वचन ऐकून हनुमंत श्रीरामांना लोटांगण घालून मी अनन्य शरण आलो असून मी तुमचा एकनिष्ठ दास आहे. तुमचे स्वामित्व पाहण्याकरता मी अनुचित संग्राम केला. माझ्या अपराधाची क्षमा करावी, शरणागताची उपेक्षा करू नये म्हणून चरणी माथा ठेवला. तेव्हा लक्ष्मण रामाला म्हणाला, हा एवढा शूरवीर झुंजार चरणी माथा ठेवला तरी त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. रावणानेही विश्वास दाखवून जटायूला मारलं. तू निधडा प्रतापी होतास म्हणून वृक्ष आणि पर्वतांचा चुरा केलास. एरवी यानंच आपला चुरा केला असता. वानरांवरती विश्वासू नये. तेव्हा श्रीराम सौमित्राला म्हणाले, तू याला ओळखत नाहीस. आपण आणि हा एकपिंडाचेच आहोत. चित्रकूट पर्वतावर भरत भेटीला आला असताना तू भरताशी युद्ध करू लागलास तेव्हा एक पिंड पुत्रकामेष्ठी यज्ञाची कथा सांगितली होती, ती परत ऐक म्हणून परत सर्व कथा कथन केली. श्रीरामांच्याकडून कथा ऐकून हनुमंताला अतिशय आल्हाद झाला. अंगावरती रोमांच उभे राहिले. आनंदानं डोळ्यामध्ये अश्रू आले. श्रीरामचरणांना वंदन करून आता भिन्नत्व संपलं. सर्व नद्या मिळून समुद्र होतो तसं मारुती आणि सौमित्र मिळून चिन्मात्र श्रीराम झाले. तिघांनाही समाधान झालं. पिंड भाग व्यवस्था ही शिवरामायणामध्ये कथा आलेली आहे. श्रोत्यांनी तिथे पाहावी आणि खात्री करावी. या ठिकाणी भावार्थ रामायण किष्किंधाकांडातील हनुमान दर्शन नामक पहिला अध्याय संपूर्ण झाला. अध्याय दुसरा. श्रीराम भेटल्यानंतर हनुमंतानं आपल्याला तुम्ही कोण आहात हे पाहण्यासाठी पाठवलं आहे. देव, दैत्य, दानव यामध्ये वनामध्ये येण्याला घाबरतात, ते तुम्ही अत्यंत धीर आणि वीर मानव येताना पाहून सुग्रीवाला अत्यंत भय आणि आश्चर्य वाटलं. सुग्रीवाची स्त्री आणि धनही त्याचा भाऊ वालीनं हिरावून नेला आहे. तो तुम्ही त्याला सहाय्य करावेत अशी इच्छा व्यक्त करतो आहे. वाली भयाने तो अत्यंत चिंतित असून आपल्याशी मित्राचार करण्यासाठी मी तुम्हाला विचारण्यासाठी म्हणून मला सुग्रीवाने पाठवलं आहे. सुग्रीवापाशी वानरांचं स्वामित्व असून माझा त्यावरती अत्यंत विश्वास आहे आणि मी त्याचा एक प्रधान आहे. तो आपल्या मैत्रीची अपेक्षा करतो आहे. त्याला स्वामी आपण अभय द्यावे. वानर सैन्यासह सुग्रीव आपला सेवक होऊन सेवक होऊ इच्छित आहे, त्यावर कृपा करावी. हनुमंताचं वचन ऐकून संतोषानं जे जे तू सांगशील ते ते आम्ही निश्चितपणानं करू, याचं उल्लंघन करणार नाही. आता वाली सुग्रीव हे दोघेजण कोण कोणाचे कोण?
यांचे पिता कोण? हे पूर्वी कुठे राहत होते? किष्किंधेचं राज्य कोणी दिलं? हे सर्व मला सांग. तेव्हा हनुमंत म्हणतो, वाली सुग्रीवाची जन्मकथा मी अगस्ती ऋषींच्याकडून ऐकली आहे. एकदा ब्रह्मदेव योगासन घालून ध्यानाला बसले असताना त्यांच्या नेत्रातून आलेले ते धर अश्रू धरणीवरती पडले. त्यातून वानराचा जन्म झाला. माता आणि पिता स्वतः ब्रह्मदेवच त्याचा प्रतिपाळ करू लागले. ब्रह्माच्या आसनापाशी बसून नित्य नृत्य गायन ऐकत असे. स्वतःच्या पोटच्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करून त्याचे वृक्षराज असं नाव ठेवलं. रोज वृक्षराज हे वानर गिरिकंदरामध्ये विहार करून ब्रह्मापाशी परत येत असे. पुढचा भाग उद्या बघूया. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.